नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज पाहूया अगदी संक्रांती स्पेशल ते म्हणजे तिळाचे लाडू. आता तिळाचे लाडू बनवताना बऱ्याच जणांचे तिळाचे लाडू जे आहेत ते कडक होतात, तर बऱ्याच जणांचे अगदी नरम होतात, पाक बनवता येत नाही, पाक कसा बनवायचा ते कळत नाही, हाताला चटके लागतात, त्याच्यासाठी काय करायचं, बऱ्याचशा काही आहेत आणि या सगळ्यांसाठी तुम्हाला मी खास टिप्स या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मात्र तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावा लागेल. तर चला जास्त काही न बोलता आपण पटकन या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करावं लागेल, त्यासाठी कढईमध्ये 1 कप घ्यायचा आपण इथे तीळ. आता हे जे तीळ आहेत ना, मी पॉलिशवाले घेतले. तुम्ही जर गावरान तुमच्याकडे मिळत असेल तर गावरानही घेऊ शकता, ते सुद्धा चवीला अगदी चविष्ट लागतात, तेही घेऊ शकता. आता इथे तीळ घातल्यानंतर आपण अगदी मंद आचेवर छान असं अगदी 5-6 मिनिटातच भाजायचे, कारण का 5-6 मिनिटांमध्येच अगदी भाजले जातात चांगले. आता हे तीळ भाजले गेलेत की नाही तुम्हाला कसं कळेल, तर सगळ्यात पहिलं की त्याचा रंग हलकासा बदली होतो, बघा बदली होऊ लागलाय. त्याचबरोबर अगदी सुवासही त्या तिळांचा येऊ लागतो. आणि तिसरं म्हणजे आपलं ते तीळ चटकायलाही लागतात. आता ही 3 कारणं आहेत, या 3 कारणं तुम्हाला जर कळली म्हणजे कळतं की तीळ चांगले भाजले गेले. तर बघा रंगही बदली झालाय आणि त्याचा सुवास अगदी घरभर येऊ लागलाय. तर आता काय करणार आहे, लगेच आपण याला काढून एका ताटात घालायचं. ताटात का घालायचं, कारण का ते कढई मात्र खूप गरम असते, मग तीळ आणखीन भाजले जातील, म्हणून झटपट करायचं. आता तीळ आपण एका ताटात काढल्यानंतर इथे घ्यायचे शेंगदाणे. शेंगदाणे कसे भाजायचे मी बऱ्याचशा व्हिडिओत तुम्हाला सांगितले. अगदी मंद आचेवर शेंगदाणे भाजायचे आणि मात्र त्याला मिक्सरमध्ये घालायचं नाही, खलबत्त्यातच त्याला दोनच फक्त तुकडे करायचे, बस तेवढंच करायचे. त्यानंतर घालायची अर्धा चमचा जायफळाची पूड, 1 चमचा घालायची वेलची पूड आणि हे मिश्रण सगळं काही अगदी व्यवस्थित मिक्स करायचं. आता या पद्धतीने केल्यामुळे आपल्याला एक फायदा होतो की जेव्हा आपण पाक जेव्हा आपला होतो आणि जेव्हा आपण तीळ टाकतो आणि नंतर आपण जेव्हा मिक्स केल्यानंतर जेव्हा ते वेलची पूड वगैरे घालतो ना, तर मात्र त्याच्यामध्ये एकाच बाजूला राहतात, व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून अशा पद्धतीने करायचं. आता अगदी जाड बुडाची कढई घ्यायची. आता मी तीच कढई घेतली, ती पण चांगलीच आहे. 1 चमचा तूप टाकायचं आहे आणि नंतर अगदी गूळ अगदी गच्च भरून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही घेतले शेंगदाणे आणि तीळ तेवढंच घ्यायचं आहे, म्हणजे 1.25 वाटी आपण इथे गूळ घ्यायचे. 1 वाटी घेतले होते तीळ आणि पाव वाटी घेतले होते आपण शेंगदाणे, म्हणजे 1.25 वाटीच्या हिशोबाने आपण इथे गूळ घ्यायचे. गूळ चांगला मंद आचेवर अगदी वितळू द्यायचे. जसा आपला हा तीळ वितळला गेला आणि त्याला थोडासा फेसाळ असा होऊ लागला की पटकन एका ताटामध्ये, छोट्याशा प्लेटमध्ये किंवा तुम्ही एखाद्या वाटीमध्ये त्याला पाणी घ्यायचं आणि जरासं मिश्रण त्या पाण्यात टाकायचं.
पाण्यात टाकल्यानंतर तुम्हाला पाहायचं आहे की तो गोळा होतोय की नाही. तर बघा, अजूनही गोळा होत नाही, तो अगदी चिवट असा घेतला जातोय, म्हणजे हा अजून पाक रेडी झालेला नाही. पुन्हा त्याला 2 मिनिटं त्याला पुन्हा वापस शिजवायचं. शिजवल्यानंतर थोडंसं बघा आता रंगही बदली होऊ लागलाय. पटकन आपण पुन्हा पाहूयाला झालंय की नाही. घातल्यानंतर 1 सेकंद थांबले आणि पुन्हा त्याला अशा प्रकारे मिक्स केले. हवं असलं तुम्ही बंद करा गॅस, चालेल, हरकत नाही. नंतर आला हे जे आपण मिश्रण घातलंय गुळाचं, अगदी त्याचा गोळा होतोय का पहा. आणि गोळा झाल्यानंतर जर कळत नसेल तर तोच गोळा ताटामध्ये टाकायचा या प्लेटमध्ये आणि हलकासा आवाज आला पाहिजे, अगदी टणकण्याचा, जोरात टणकण्याचा आवाज येता कामा नये. हलकासा आला म्हणजे आपलं हे मिश्रण अगदी तीळ त्याच्यामध्ये घालण्यासाठी रेडी झालंय. आता मात्र गॅस बंद करायची आणि नंतर हे तिळाचं मिश्रण त्यात टाकायचं. टाकल्यानंतर अगदी झटपट प्रोसेस करायची. आपण हे सगळं आपण तर वेलची पूड, जायफळाची पूड टाकलेलीच आहे. पटकन याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता काहीच करायचं नाही, गॅस बिलकुल लावायची नाही, बंदच ठेवायची. आता बघा हे मिश्रण तुम्हाला वाटत असेल असं, पण हे पातळ राहत नाही, अगदी व्यवस्थित कोरडं होतं, म्हणजे लाडू वळण्यासाठी अगदी परफेक्ट. आता अशा पद्धतीने झालं की पटकन आपण काय करायचं, एक गरम राहावं मिश्रण तरच आपले लाडू वळले जातात. एका परातीत किंवा एका भांड्यात गरम पाणी टाकायचं आणि ती कढई आहे ना त्याच्यावरती ठेवायचं. म्हणजे काय होईल, आपलं आतमधलं कढईचं मिश्रण तिळाचे लाडू करण्याचं तसंच गरम राहील, थंड होणार नाही आणि त्यामुळे आपल्याला लाडूही वळायला त्रास होत नाही. जर घरामध्ये कोणी एखादी व्यक्ती असेल की करणारी तुम्हाला मदत आणि जास्त क्वांटिटीने तुम्ही लाडू करत असाल तर त्यांची मदत घ्यायची, म्हणजे तुम्हाला जास्त प्रॉब्लेमही होणार नाही, झटपट आपले लाडू वळले जातात. आता तुम्ही हाताला तूप लावा किंवा हलकंसं पाणी लावा, काही लावू शकता. जरासं मिश्रण घ्यायचं आणि अशा पद्धतीने गोळा करायचा. आता लाडू वळताना अगोदर तुम्हाला त्याचा अगदी शेप देत बसायचं नाही, आकार देत बसायचं नाही. थोडे थोडेसे लाडू अशा पद्धतीने जरा जरासे तुम्ही गोळे करून घ्यायचे, ताटात ठेवायचे. अर्धे झाले की त्याला अगदी नंतर आपण त्याला आकार द्यायचा आणि पटकन बाजूला ठेवायचं. अशाच पद्धतीने तुमचे जास्त क्वांटिटीने असेल ना तर तुम्ही त्याच पद्धतीने करायचे, म्हणजे तुमचे लाडू अगदी परफेक्ट बनतील. तर बघा गरम लागल्यामुळे मी तूपच लावलं होतं, म्हणजे आपल्याला हे लाडू बनायला काही हरकत नाही. आता हे लाडू आपले व्यवस्थित झालेले. आता सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण हे लाडू बनवतो त्यानंतर त्याला अगदी थंड होऊ द्यायचं, त्याला गरम बिलकुल होऊ द्यायचं नाही. सॉरी, त्याला गरम असतानाच तुम्ही हवाबंद डब्यात मात्र ठेवायचं नाही, मी चुकून तसं बोलले. आता हे सगळे लाडू चांगले झालेले आहेत, चांगले मी थंडही करून घेतले. थंड केल्यानंतर तुम्ही त्याला हवाबंद डब्यात ठेवू शकता. 2 महिनेसुद्धा काहीही होत नाही, अगदी मस्त खायला मिळतात.
तर बघा, आपले हे तिळगुळाचे लाडू अगदी टिप्स सहित तुम्हाला मी दिलेले आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला मी वेगवेगळ्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करते, तेही पाहायचे. आणि त्याचबरोबर पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.